नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अंत्योदय रेशन कार्ड धारकांना मिळणार 3 किलो साखर, गरिबांना दिलासा. जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांमध्ये नियतन मंजूर झालेला आहे. या बाबतीत सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. मे महिन्याच्या रेशन सोबत जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांची 3 किलो साखर अंत्योदय लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. प्रत्येक लाभार्थ्याने साखरेची उचल करावी असे आवाहन पुरवठा विभागाने केले आहे. शासनामार्फत केवळ अंत्योदय लाभार्थ्यांना स्वस्त दरात साखर उपलब्ध करून दिली जाते. उर्वरित लाभार्थ्यांना केवळ गहू व तांदूळ दिले जाते. मागील 6 महिन्यांपासून अंत्योदय लाभार्थ्यांना नियमित साखरेचे वितरण केले जात नसल्याचे दिसून येत आहे. 2023 या वर्षात जवळपास 4 महिने साखर मिळाली नाही. जानेवारी महिन्यात एकाच वेळी 4 महिन्यांची साखर देण्यात आली. त्यानंतर पुन्हा साखरेचे वितरण बंद पडले. आता पुन्हा जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांच्या साखरेचे नियतन मंजूर करण्यात आले आहे. मे महिन्यात होणाऱ्या धान्य वितरणासोबत साखरही मिळणार आहे. एप्रिल हा एक महिना पुन्हा शिल्लक आहे. शासन नियमितपणे धान्य देत असताना साखर का देत नाही असा प्रश्न लाभार्थ्यांमध्ये निर्माण झाला आहे. काही दिवसानंतर साखरेचे वितरण बंद करणार की काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अंत्योदय लाभार्थी वगळता इतर कार्डधारकांना साखर मिळत नाही. केवळ गहू व तांदूळ मोफत दिले जाते. तर मंडळी, गहू व तांदूळ नियमित मिळते तर साखर का नाही मिळत असा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. तर ऐका, प्रत्येक कार्डधारकाला शासनातर्फे गहू व तांदूळ मोफत उपलब्ध करून दिले जात आहे. गहू व तांदूळ जर मोफत उपलब्ध होत असेल तर एका कार्ड मागे 1 किलो साखर का दिली जात नाही असा प्रश्न आहे. शासनाकडून फक्त अंत्योदय लाभार्थ्यांना साखरेचे वितरण केले जाते, इतर कार्डधारकांना साखर मिळत नाही. सध्या अनियमित मिळणारी साखर लक्षात घेता शासन बंद करणार तर नाही ना अशी शंका निर्माण होते. तर मंडळी, पावतीमध्ये दिसणार साखरेचा उल्लेख. तर जाणून घ्या, ग्रामीण भागातील अनेक दुकानदार साखर मिळाली नाही असे सांगून लाभार्थ्यांची फसवणूक करतात. संबंधित लाभार्थ्याला कोणत्या वस्तू मिळणार आहेत याची नोंद दुकानदार मार्फत देण्यात आलेल्या पावतीमध्ये असते. दुकानदार जर साखर देत नसेल तर पावती तपासावी. पावतीमध्ये जर साखरेचा उल्लेख असेल तर दुकानदार जाणून बुजून साखर देत नसल्याचे स्पष्ट होते. याबाबतची तक्रार तालुका स्तरावरील पुरवठा विभागामध्ये करावी, असे आवाहन करण्यात आले आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.